नमस्कार, Taloda vrutankan मध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
बोरद येथील आरोग्य केंद्रात प्रसूतीगृह जळून खाक, सुदैवाने जीवितहानी नाही. मंगेश पाटील, बोरद प्रतिनिधी. तळोदा तालुक्यातील बोरद येथील आरोग्यवर्धिनी केंद्रातील प्रसूतीगृहाला रविवार जून सोळा रोजी रात्री आठ वाजून तीस मिनिटाच्या सुमारास अचानक आग लागली. या आगीत संपूर्ण प्रसूतीगृह जळून खाक झाले असून यात लाखो रुपयांचे साहित्य भस्मसात झाले आहे. सुदैवाने आगीच्या वेळी प्रसूतीगृहात कोणतीही गरोदर महिला नसल्याने मोठी जीवितहानी टळली आहे. घटनेची माहिती मिळताच आरोग्य विभागाचे कर्मचारी दीपक पाटील आणि भारती भामरे तसेच केंद्रातील उपस्थित परिचारिकांनी तातडीने आग विझवण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या अथक प्रयत्नांमुळे आग लवकरच आटोक्यात आली. यावेळी आरोग्य अधिकारी सुधीर ठाकरे देखील उपस्थित होते. या घटनेची माहिती तत्काळ स्थानिक पोलीस प्रशासनासह तालुका वैद्यकीय अधिकारी आणि जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांना देण्यात आली. सकाळी अकरा वाजेला जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांसह तालुका आरोग्य अधिकारी यांनी घटनास्थळी भेट दिली. त्यावेळी बोरद येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कुंजप्रिया पावरा, डॉक्टर सुधीर कुमार ठाकरे, मुनवर पिंजारी, दीपक पाटील, संजय चौधरी, मनीषा भामरे, भारती भामरे, सीमा डोंगरे, प्रियंका पेंढारकर, सुमित्रा गावितसह सर्व आरोग्य कर्मचारी उपस्थित होते. या आगीमुळे आरोग्य केंद्राचे मोठे नुकसान झाले असून यामुळे आरोग्य सेवांवर परिणाम होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आग ही शॉर्ट सर्किटमुळे लागली असल्याचे आरोग्य कर्मचाऱ्यांच्या वतीने सांगण्यात आले आहे.